नागपूर जिल्ह्यातल्या Savner येथे कृषी उत्पन्न बाजार समिती येथून मलिक विरानी तहसीलदार Savner, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, पंचायत समिती Savnerच्या सभापती अरुणा शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती Savnerचे सभापती रवींद्र चिखले आदी मान्यवरांच्या हस्ते प्रधानमंत्री फसल विमा योजना प्रचार रथाला हिरवी झेंडी दाखवून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. केंद्र व राज्य शासनाने शेतकरी बांधवांसाठी एक रुपयांमध्ये पीक विमा योजना सुरू केलेली असून या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकरी बांधवांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी क्षेत्राचे आमदार व माजी मंत्री सुनील केदार यांच्या मार्गदर्शनानुसार कृषी उत्पन्न बाजार समिती Savner व तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने Savnerच्या प्रत्येक गावातील शेतकरी बांधवांना पीक विम्याची माहिती देण्यात येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये शासनाने तेवीस जून दोन हजार तेवीस पासून सर्वसमावेशक पीक विमा लागू करण्याचा निर्णय जारी केला आहे. त्या अंतर्गत पीक विम्याचे हप्ते राज्य सरकार भरणार आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ फक्त एक रुपयांमध्ये मिळणार आहे. या योजनेची नोंदणी व लाभ घेण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार तेवीस पर्यंत निश्चित करण्यात आलेली आहे. या पीक विमा योजनेमध्ये क्षेत्रातील अधिसूचित पीक उत्पादक शेतकरी, कर्जदार, बिगर कर्जदार, भागीदार, कुळधारक आदींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे, अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र चिखले यांनी दिली. Savner तहसीलचे तहसीलदार मलिक विरानी यांनी विदर्भ न्यूज सोबत बोलताना हंगामाची प्रतिकूल परिस्थिती, काढणी, मळणी, पश्चात नुकसान भरपाई, स्थानिक आपत्ती, पिकाच्या शेवटच्या अवस्थेपर्यंत आपत्तींमुळे होणारे नुकसान, सरासरी उत्पन्नाच्या आधारे होणारी नुकसान भरपाई निश्चित करणे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे योग्य विमा संरक्षण मिळणार असल्याचे यावेळी सांगितले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला सातबारा, आठ अ, आधार कार्ड, पीक पेरणी प्रमाणपत्र आणि बँक पासबुक इत्यादी कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. तसेच अधिक माहितीसाठी किसान कॉल सेंटर हेल्पलाईन एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक, बँक किंवा विमा एजंट, संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी केले आहे.
किसानों को जो है जो सात बारा उनका लगेगा, वहाँ की पानी का तो ऑनलाइन जो हम बाजार समिति के बाजार समितीच्या मार्फत आम्ही आमचे कर्मचारी, त्याच्यावर सेक्रेटरी हे आमचं नियंत्रण करणार आहे. आमची ते वॉर रूमसुद्धा आम्ही त्या विम्यासाठी तयार केलेली आहे. ऑनलाईन जी प्रोसेस आहे ती आम्ही आमच्या स्तरावर इथे भरून घेणार आहोत आणि त्याचा जो एक रुपयाचा जो काही निधीसुद्धा आहे तो सुद्धा आम्ही बाजार समितीच्या स्वखर्चामधून आम्ही तो उचलण्यास तयार आहोत. आणि आम्हाला आदरणीय आमच्या या क्षेत्राचे आमदार, आमचे सर नेते सुनील बाबू केदार साहेब यांनी आदेश दिलेले आहे की ही कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्याची बाजार समिती आहे, शेतकऱ्यासाठी आपलं सुद्धा काहीतरी देणं असावं म्हणून जो आज रथ जो निघालेला आहे तो बाजार समितीच्या मार्फत आम्ही माननीय तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, सभापती पंचायत समिती मनोहरभाऊ कुंभारेजी, पंचायत समिती सर्व स सदस्य, बाजार समिती सद संचालक मंडळ, या कृषी अधिकारी यांच्या सगळ्या उपस्थितीमध्ये आम्ही आज हा रथ एक प्रचार माध्यमाच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना कुठंतरी त्यांच्या बांधावर त्याच्या त्या गोष्टीची प्रसिद्धी मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रधानमंत्री वि पीक विमा योजना आहे ती सक्षम प्रधाने नागपूर जिल्ह्यात पहिल्यांदा आहे की बाजार समिती समोर येऊन एक काम करण्यासाठी पहिली बाजार समिती सावनेर आहे की ती पीक विम्यासाठी समोर आलेली आहे. ह्यावेळेस प्रयत्न आहे की मॅक्झिमम लोकांचं जवळपास आपले तीस ते पस्तीस हजार आपल्यापाशी लाभार्थी जवळपास आहे तालुक्यामध्ये, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा विमा हा करून घेतला पाहिजे, कारण हेक्टरी चांगल्या पद्धतीनं यावेळी नुकसान भरपाई देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, पण कुठेतरी कास्तकार अशिक्षित असा आहे, त्याला ऑनलाईन प्रोसेस समजत नाही, या सगळ्या प्रोसेस समजली पाहिजे म्हणून सावनेर बाजार समितीने पुढाकार घेतलेला आहे.
यावेळी तालुका कृषी अधिकारी शुभांगी राठोड, पंचायत समिती सदस्य गोविंद ठाकरे, मंडळ अधिकारी राजेश वाखारे, बाजार समिती संचालक अशोक डावरे, प्रवीण झाडे, अरविंद दाते, अश्विन करोकार, गुणवंत काळे, यादव ठाकरे, सुनील कांबळी इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती.
प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत जसं सावनेर तालुक्यामध्ये संबंध संबंधित सर्व शेतकरी वर्ग जो आहे त्यांनी लावलेल्या पिकाचा कोणत्याही प्रकारे नैसर्गिक आपत्ती म्हणा किंवा रोग लागणे किंवा कीड लागणे अशा कोणत्याही आपत्तीमुळे जर नुकसान झालं तर त्याची भरपाई व्हावी आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये, त्यांना पाठबळ मिळावं यासाठी सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना आणलेली आहे. आणि यामध्ये केवळ फक्त एक रुपये इतकं अदा करून ऑनलाईनमध्ये नोंदणी करायची आहे आणि त्यांच्या पीक निहाय झालेल्या नुकसानीचे मॅक्झिमम साडेसत्तावन्न हजार पर हेक्टर याप्रमाणे त्यांना नुकसान भरपाई विमा योजना अंतर्गत मिळणार आहे.
पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.